नमस्कार, मी पूनम, न्यूज अनकटच्या टॉप टेन मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. पाहूया top 10 news. आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकात तब्बल नऊ महिने राहिल्यानंतर नासाचे अंतराळवीर sunita williams आणि बुच विल्मोर आता पृथ्वीवर पोहोचलेत. दरम्यान अंतराळवीर sunita williams पृथ्वीवर परतल्यानंतर भारतात येण्याची शक्यता आहे, कारण पंतप्रधान मोदी यांनी sunita williams यांना पत्र लिहून भारत भेटीचं आमंत्रण दिलंय. केंद्रीय मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंग यांनी पंतप्रधान मोदींनी sunita williams यांना लिहिलेलं पत्र सोशल मीडियावर शेअर केलंय. दापोली विधानसभा मतदारसंघामध्ये शिवसेना नेते रामदास कदम यांच्या नेतृत्वाखाली गृहराज्यमंत्री योगेश कदम व माजी आमदार संजय कदम हे दोन कदम एकत्र आल्यानं दापोली फक्त शिवसेनेचेच दम असणार आहे, बाकी कुणाचेही राजकारण हे चालणार नाही. तसेच कोकण हा बाळासाहेबांच्या विचाराने प्रेरित झालेल्या शिवसेनेचा बालेकिल्ला असून प्रथम माजी आमदार राजन साळवी व आज संजय कदम यांच्या घरवापसीमुळे पुन्हा हा बालेकिल्ला मजबूत झाल्याचं मत राज्याचे उपमुख्यमंत्री व शिवसेनेचे मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केलंय. prakash ambedkar यांनी नुकतेच एक्स या समाज माध्यमावर औरंगजेबाच्या कबरीवर एक भाष्य केलंय. त्यांनी या ट्विटमध्ये भाजप आणि आर एस एस वर सडकून टीका केली आहे. ते औरंगजेबाला आगामी लोकसभा निवडणुकीचा अजेंडा बनवत आहेत. औरंगजेबाची कबर ही पुढची अयोध्या असून दोन हजार सव्वीस साली होणाऱ्या निवडणुकीत भाजप आर एस एस औरंगजेबाच्या कबरीच्या मुद्द्यावर निवडणूक लढवणार असल्यानं औरंगजेबाची कबर भविष्यातील अयोध्येसारखा मुद्दा होणार असून असं prakash ambedkar यांनी ट्विटमध्ये म्हटलंय. महानगरपालिका क्षेत्रातील मिरज येथे केंद्र शासन पुरस्कृत पीएम ई बस सेवा योजनेअंतर्गत इलेक्ट्रिक बसेस परिचालन करण्याकरिता ई बस सेवा डेपोचं बांधकाम व विद्युतीकरणाच्या कामाचं भूमिपूजन व कोनशिला अनावरण पालकमंत्री chandrakant patil यांच्या हस्ते काल झालं. त्यावेळी त्यांनी म्हटलंय की केंद्र शासन पुरस्कृत प्रधानमंत्री विद्युत बस सेवा योजनेअंतर्गत सांगली महानगरपालिकेला विजेवर चालणाऱ्या पन्नास बस मंजूर आहेत. यासाठी मिरज येथील चार्जिंग स्टेशन उभारण्यात येत असून हा अतिशय चांगला प्रकल्प येथे सुरू होतोय. या शहराचं प्रदूषण कमी होण्यास उपयोग होईल असं प्रतिपादन जिल्ह्याचे पालकमंत्री chandrakant patil यांनी म्हटलंय. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षात सांगली जिल्ह्यातील चार माजी आमदार प्रवेश करण्याच्या तयारीत आहेत. याबाबतची प्राथमिक चर्चा मिरजेतील एका बैठकीत झाली आहे. विधिमंडळ अधिवेशन संपल्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत मेळावा आयोजित करण्यात येणार आहे. यावेळी अनेक दिग्गज नेते पक्षात प्रवेश करणार असून मिरजेत भोसले पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत चर्चा करण्याची बैठक पार पडली आहे.
औरंगजेबाच्या कबरीवरून नागपूरमध्ये हिंसाचार उफाळल्यानंतर सांगली व मिरज शहरामध्ये पोलीस यंत्रणा सतर्क करण्यात आली आहे. मिरजेत राज्य राखीव दलाची तुकडी तैनात करण्यात आली असून बजरंग दलाच्या वतीनं मंगळवारी प्रांताधिकाऱ्यांना निवेदन देऊन औरंगजेबाची कबर उखडून टाकण्याची मागणी करण्यात आली आहे. मोक्याच्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलाय. संशयास्पद व्यक्तीच्या हालचालीवर नजर देखील ठेवण्यात येते. बीडसह मराठवाड्यातून स्थलांतरित होणारे ऊस तोडणी महिला कामगारांसाठी एक आरोग्य पत्रिका उपलब्ध करून द्यावी, तोडणीपूर्व आणि नंतर त्याची आरोग्य तपासणी करावी, अशा सूचना विधान परिषदेचे उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी दिल्यात. सोमवारी विभागीय आयुक्त दिलीप गावडे यांच्यासह मराठवाड्यातील जिल्हाधिकाऱ्यांशी त्यांनी संवाद साधलाय. राज्यातील एस टी स्थानकांचा बीओटी तत्वावर विकास करण्यासाठी लवकरच निविदा काढण्यात येणार आहे. या निविदांमध्ये सुरुवातीला जळगावच्या चोपडा एस टी स्थानकाचा कायापालट होणार असून या स्थानकाचा बस पोर्टच्या धर्तीवर विकास करण्यात येणार आहे. तसेच सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दोडामार्ग, सावंतवाडी आणि अंबोली या बस स्थानकाचाही विकास करण्यात येणार असल्याची माहिती राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली आहे. काल व्हाईट हाऊसचे अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी अडकलेले नासा क्रू नाईन अंतराळवीर sunita williams, Nick Hague, Butch Wilmore आणि रशियन अंतराळवीर अलेक्झांडर गोर्बुनोव यांच्या परतीला प्राधान्य देत म्हटलंय की अंतराळवीर अमेरिकेच्या आखातात सुरक्षितपणे परतलेत. त्यांच्या सुरक्षित परतीचे डोनाल्ड ट्रम्प यांनी श्रेय एलन मस्क यांना दिलंय. इस्रायलने काल भल्या पहाटे संपूर्ण गाझामध्ये केलेल्या हवाई हल्ल्यामध्ये चारशे पेक्षा जास्त पॅलेस्टिनी मारले गेलेत. मृतांमध्ये महिला आणि लहान मुलांचाही समावेश असल्याची माहिती रुग्णालयाच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. त्याशिवाय पाचशे पेक्षा जास्त व्यक्ती जखमी झाल्याच्या गाझाच्या आरोग्य मंत्रालयानं सांगितलं असून या हल्ल्याबरोबर इस्रायलने हमासबरोबर जानेवारीपासून अंमलात आलेल्या युद्धविरामाचा करार संपुष्टात आणलाय. या बातमीसह टॉप टेन मध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा news uncut.